श्रीराम श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज चोवीस फेब्रुवारी भक्त आणि परमात्मा एक रूपच असतात आमच्या हातून वारंवार चुका होतात असे तुम्ही म्हणता लहान मुलगा चालताना अडखळतो पडतो किंवा बोलताना बोबडे बोलतो त्याचे आई बाबांना कौतुकच वाटते त्याप्रमाणे तुमच्या चुकांचेही मला कौतुकच वाटते चुका सावरण्याच्या तुमच्या प्रयत्नाचेही तसेच कौतुक वाटते म्हणून त्याबद्दल तुम्ही काहीही मनात कारण नाही गुरुने एकदा सांगितले की तुझे मागचे सर्व गेले पुढे मात्र वाईट वागू नकोस तर शिष्याने ते श्रद्धेने खरे मानावे आपल्या हातून होणाऱ्या चुकांचे परिमार्जन नामच करू शकते भगवंताचे नाम हे सर्व रोगांवर रामबाण औषधच आहे नामाचे हे औषध सतत पोटात गेले पाहिजे ऑफिस मध्ये सुद्धा ते आपण बरोबर घेऊन जावे विद्वान श्रीमंत गरीब सर्वांना हे औषध सारखेच आहे जो पथ्य सांभाळून हे औषध घेईल त्याला गुण लवकर येईल एखादा मुलगा मी विहिरीत उडी घेणार म्हणून हट्ट धरून बसला तर बापाने त्याचा हा हट्ट पुरवायचा पुरवायचा का त्याला समजावून त्याच्या तोंडात मारून तिथेच त्याला बाजूला काढायची त्याप्रमाणे तुमचे विषय हट्ट आहेत खरा कधीही दुःखी गोष्टी असत नाही आपल्या असतो मग तो कितीही दरिद्री किंवा व्याधीग्रस्त असे ना, व्याधी ना। अमुक एक हवे ते मिळाले नाही म्हणजे सामान्य माणसाला दुःख होते भक्ताला कसलीही आस नसते त्यामुळे त्याला दुःखच नसते तो आणि परमात्मा एकरूपच असतात परमात्म्याची त्याची इच्छा असते सगुणाची भक्ती करता करता त्याला मीचा जातो मी नसून तूच आहेस ही भावना दृढ होत जाते आणि शेवटी मी नाहीसा झाला की राम कृष्ण वगैरेही नाहीसे होतात आणि फक्त परमात्मा शिल्लक उरतो आजारामधून उठलेल्या अशक्त माणसाने जसे काठीच्या आधाराने चालावे त्याप्रमाणेच प्रापंचिकाने सगुण भक्तीने तरुण जावे देहबुद्धी असणाऱ्या माणसाला सगुणा वाचून भक्तीच करता येणार नाही ना भगवंताला आपण सांगावे की भगवंता तुझी कृपा मजबूर असू दे आणि कृपा म्हणजे तुझे स्मरण मला अखंड राहू दे यातूनच त्याची भक्ती उत्पन्न होईल भगवंता वाचून कशातही समाधान नाही त्याच्याशिवाय जगण्यामध्ये आनंदच नाही जो भगवंताचा झाला म्हणजे त्याच्या नामामध्ये राहिला त्याला जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही आजचे बोधवचन परमात्म्याला प्रपंचरूप रूप बनविण्याऐवजी आपण प्रपंचाला परमात्म स्वरूप बनवावे जय जय रघुवीर समर्थ